इथे पाटोद्यामध्ये आमचं कॉलेज आहे. त्यामध्ये आम्ही एका खेडेगावामध्ये राहतो आणि तिथून येण्या जाण्याची सोय नसल्यामुळे सुरेश अण्णा यांच्या कृपेने इथे आम्ही ज्या ठिकाणी आमचं पाटोद्यामध्ये कॉलेज आहे त्या ठिकाणी हॉस्टेलची सोय झाली, ही तर उत्तमच झाली की त्यामुळे जेणेकरून आमचं कॉलेज वगैरे रेग्युलर आम्ही करू लागलो. या सगळ्या सुविधा उपलब्ध अण्णांनी करून दिल्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
अण्णांच्या प्रयत्नातून ठिकठिकाणी अशा अंगणवाड्या बांधल्या गेल्या. चिमुरडी मुलं नाचत गात शिक्षणाचा श्री गणेशा करू लागली. येथे त्यांना पोषक आहाराचीही सोय आहे. निसर्गरम्य वातावरणात या मुलांचा शिक्षणाचा मार्ग अण्णांनी सुकर केला. आपल्या वाढदिवशी अण्णांनी अनिशा ग्लोबल इंग्लिश स्कूलचं उद्घाटन केलं. जागतिक स्तरावर सर्वोत्तम ठरलेल्या सिंगापूर पॅटर्नवर आधारित या शाळेत CBSE बोर्डाची पहिली ते 12वी पर्यंतची शिक्षणाची सोय होणार आहे. संपूर्णपणे अद्ययावत पद्धतीनं शिक्षण देणाऱ्या या शाळेची फी मात्र सर्वसामान्यांना परवडेल अशी अण्णांची महत्वाकांक्षी योजना आहे. आपल्या मतदारसंघातील शासकीय इमारतींचा चेहरा.